आजची रेसिपी बघा मस्त आपली एकदम अशी चना मसाला भाजी आहे, खूप मस्त. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेली आहे, तर ही भाजी तुम्ही पूर्ण बघा. चना मसाल्याची ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा आणि कशी वाटली ते मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि लाईक करा. आणि ही चना मसाला भाजीची रेसिपी तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल कसं केले आहे ती आणि खूपच सुंदर झालेली आहे भाजी, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि चला पटकन बघूया कशी केली आहे ती एवढी सुंदर भाजी. कुकरच्या भांड्यामध्ये बघा भिजवलेले चणे घेतलेले आहेत. पाच ते सहा तास चांगले चणे हे भिजवून घ्यायचे आहे, आपल्याला हे कुकरला लावायचे आहे. तर मी एक वाटीभर चणे घेतलेले आहेत, ते चांगले पाच ते सात तास भिजवून घेतलेले आहे आणि त्याला चांगले दोन तीन वेळा धुवून पाणी बघा चणे भिजतील इतपतच पाणी घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला आता दोन तेजपत्ता, एक मोठा कांदा घेतला आहे बघा, तो ॲड करायचा आहे ह्याच्यामध्ये. उभा चिरून घेतलेला आहे एक मोठा कांदा आणि दोन तेजपत्ता, एक चमचाभर आल्याच आलं बघा एक चमचाभर किसून घेतलेलं आहे, ते पण आपल्याला ह्याच्यात ॲड करायचं आहे. आल्याची चव ना चण्यामध्ये खूप छान उतरते. दोन हिरवी वेलची घ्यायची आहे आणि चार लवंगा घ्यायच्या आहेत. हे थोडं चांगलं मिक्स करून आपल्याला हे जे चांगले चार ते पाच शिट्या काढून घ्यायचं आहे. हे सर्व आपण आता ह्याच्यामध्ये टाकलं आहे ना, ह्याच्याने चण्यामध्ये खूप छान एकदम मस्त अशी चव येते, म्हणून मी हे आज तुम्हाला अशी पद्धत दाखवत आहे. बघा बिना खोबऱ्याचं आज आपण करणार आहोत चना मसाला, खूपच टेस्टी होतं, खूप मस्त होतं. तर आता हे बघा मी हे कुकर लावून घेते आणि कुकर लावून आपल्याला चार ते पाच असे शिट्या करून घ्यायच्या आहे. चणे बघा किती मस्त शिजलेले आहेत आणि त्याला मस्तपैकी छान असे बघा ते ओपन झालेले आहेत, म्हणजे चणे खूप आपले मस्त शिजलेले आहेत, बॉईल झालेले आहेत. तर आता हे गरम गरम असतानाच आपण थोडं चमच्याने बघा हे थोडं असं एक मिनटं असं थोडं मिक्स करून घेऊया, फिरवून घेऊया, जेणेकरून हे कांदा पण ह्याच्यामध्ये थोडासा असं मॅश होईल आणि चण्यामध्ये पूर्ण ती ग्रेव्ही मस्त अशी मिक्स होईल. त्याचा सुगंध एवढा सुंदर येतो ना कुकरमधून काढताच.
बघा काय सुंदर हे झालेलं आहे, चणे मस्त शिजलेले आहेत. तर आपण पटकन याला फोडणीची तयारी करूया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण दोन छोट्या हिरव्या मिरच्या घेऊया. स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतलेली आहे बघा थोडीशी. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करूया. आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. हिंग टाकते बघा पाव चमचा, दोन चमचे धण्याची पावडर. धण्याची पावडर चण्यामध्ये खूप छान ह्याचा फ्लेवर येतो म्हणून मी ह्याच्यामध्ये दोन चमचे घेतलेले आहे. काश्मीरी मिरची पावडर ते पण दोन चमचे घेतलेले आहे. तिखट नाही आहे, फक्त रंगासाठी. आणि तिखटासाठी बघा पहिला आपण दोन मिरच्या ॲड केलेल्याच आहे, तर हे मी घरचा मसाला आहे तिखट ते ॲड करते आहे ह्याच्यात. आणि आता हे मिक्सर फिरवून घ्यायचं आहे चांगलं. एक फिरकी मारून घेतली आहे बघा. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे आता आपण शिजवलेले चणे आहेत ना, ते चणे एक चमचाभर ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि त्याचं थोडंसं पाणी. आता हे पुन्हा आपण फिरवून घेऊया. मसाला बघा मस्त तयार झालेला आहे, काय सुंदर दिसतोय आणि तेवढाच खमंग असा सुगंध त्याचा येतोय. हे बघा छान असा मसाला वाटप आपला ह्याचा तयार झालेला आहे मसाला. तर आता आपण पटकन फोडणी देऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा तेल घेऊया. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जिरं ॲड करूया. तेल गरम झालेलं आहे चांगलं, त्याच्यामध्ये एक चमचाभर आपण जिरं ॲड करूया. आणि जिरं चांगलं तडतडलं की इथे बघा एक कांदा घेतलेला आहे, बारीक एकदम बारीक कापून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये ॲड करूया. चांगलं मिक्स करून घेऊया. कांद्याला परतून घ्यायचं आहे.
कांदा चांगला परतलेला आहे बघा, मस्त असा गुलाबी झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण जो मसाला केला आहे ना तो ह्याच्यामध्ये आपण ॲड करूया. मसाल्यामध्ये बघा आपण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ते पूर्ण भांडं धुवून घेतलेलं आहे, त्याला मसाला लागला होता. तर आता ते पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. किंचित थोडंसं टाकूया. कलर काय सुंदर आलाय बघा भाजीला. आता ह्याला आपण दोन मिनटं झाकण लावून ठेवूया. दोन मिनटं बघा चांगलं झाकण लावून ठेवूया. दोन मिनटं झालेली आहे बघा, चांगला त्याला कड आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक टॅमॅटो घेतलेला आहे, एकदम बारीक कापलेला आहे. नंतर तुम्हाला टॅमॅटो जर बारीक कापायचा नसेल तुम्ही एक टॅमॅटो मिक्सरला फिरवून पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता परत ह्याच्यामध्ये आपण झाकण लावून ठेवूया. ह्याच्यावर आपण दोन ते तीन मिनटं आणि टॅमॅटो आणि ग्रेव्ही चांगली शिजवून देऊया. दोन ते तीन मिनटं झालेली आहे. भाजी कढईवरचं झाकण आपण काढून घेऊया. कलर किती सुंदर आलेला आहे बघा. कलर खूपच सुंदर आलेला आहे आणि त्याचा सुगंध पण खूप छान असा येतोय. आता ह्याच्यामध्ये आपण चणे आहे आपण हे शिजवलेले ते ह्याच्यामध्ये ॲड करूया. आणि तुम्हाला किती घट्ट किती पातळ भाजी पाहिजे तसं तुम्ही ह्याच्यामध्ये पा ॲड म्हणजे पाणी ॲड करू शकता. पाणी ह्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. तुम्हाला चपातीबरोबर खायची आहे किंवा भाकरीबरोबर खायची आहे किंवा भाताबरोबर, तसं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करा. आता मी हे किंचितच पाणी ॲड करते, डब्याला लागलेलं होतं म्हणून. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया.
आणि आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि किती सुंदर बघा कलर पण मस्त, त्याचा सुगंध पण एकदम असा भन्नाट येतो आहे. चार दाणे बघा साखरेचे ॲड करते, चव खूप भारी येते म्हणून मी नेहमी ते ॲड करते त्याच्यामध्ये. आता परत एकदा चांगलं मिक्स करून थोडं मीडियम फ्लेमवर ठेवून आपण हे पुन्हा याला एक मिनटं एकच मिनटं झाकण लावून ठेवून देऊया. भाजी आपली झालेली आहे, झाकण काढते. भाजीला रंग किती सुंदर आलेला आहे बघा. मी आता ह्याच्यामध्ये कस्तुरी मेथी घेतलेली आहे बघा, ती थोडीशी कुस्करून चांगली ह्याच्यामध्ये स्प्रेड करते, टाकते बघा. त्याच्याने खूप सुंदर ह्याला फ्लेवर येतो. आणि अजून ह्याची चव वाढवण्यासाठी मी इथे बघा फोडणीचं भांडं घेतलेलं आहे. आपण ह्याला वरून फोडणी देणार आहोत मस्तपैकी. फोडणीचं भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे. तेल मस्त गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये बघा मी आल्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत बारीक बारीक, दोन हिरव्या मिरच्या आणि पाव चमचा हिंग. मस्त फोडणी अशी एकदम तडतडलेली आहे, ती आपण भाजीवर टाकूया. बघा सुंदर अशी मस्त चना मसाला भाजी आपली तयार झालेली आहे, छान अशी. बघा किती सुंदर दिसते आहे आणि तेवढेच त्याला सुगंध एवढा पूर्ण किचनमध्ये पसरलेला आहे त्याचा सुगंध. वरून आता आपण कोथिंबीर ॲड करूया. भाजी आपली तयार झालेली आहे, गॅस बंद करते आणि आपण आता भाजी सर्व करूया. भाजी मस्त झालेली आहे, पोरं नुसती फेरी मारतात आहे, मस्त आहे बघा. त्याचा सुगंध खूप असा पूर्ण घरामध्ये पसरलेला आहे, एवढा असं वाटतं की चिकनच केल्यासारखं त्याचा फे म्हणजे सुगंध येतो.
भाजी किती सुंदर तयार झालेली आहे बघा आणि किती सुंदर दिसते आहे. तुम्हाला ही कशी वाटली चना मसाल्याची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि भाजी खूप मस्त आहे. तर तुम्ही चणे बॉईल करून ठेवले मग तुम्ही ते कधीही केव्हाही फोडणी देऊ शकता. मस्त भाजी आहे, बिना वाटपाची भाजी आहे आणि एकदम मस्त, एकदम चवीला खूप छान लागते. तुम्ही ह्या माझ्या पद्धतीने ही भाजी एकदा तुम्ही चना मसाला करून बघा. तुम्ही एकसारखी तीच तीच भाजी तुम्ही करणार, घरातले पण तुम्हाला सांगणार की तशीच कर म्हणून. खूप सुंदर भाजी झालेली आहे. तर माझ्या चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करत जा आणि सगळ्यात महत्त्वाचं कमेंट करा आणि तुमच्या मैत्रिणीवर पण शेअर करा आणि रेसिपी करून बघा. खूप छान छान आहेत रेसिपी चॅनलवर. तर आता आम्ही मस्तपैकी भाजी छान झालेली आहे, मस्त बघा. आता आम्ही ती एन्जॉय करतो, तुम्ही पण ही व्हिडिओ एन्जॉय करा भाजी. Thank you.